Imtiyaz Jalil यांनी सहकुटुंब मतदानाचा हक्क बजावला आहे. एमआयएम कडून Imtiyaz Jalil निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय, सहकुटुंब मतदान केलंय. Imtiyaz Jalil छत्रपती संभाजीनगरचे खासदार आहेत. यावेळेस ते पुन्हा एमआयएम कडून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सहकुटुंब त्यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. पहिल्यांदा ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर होत आहे. याआधी जातीपातीवर निवडणूक लढल्या जात होत्या, असं वक्तव्य त्यांनी केलंय.
निवडून आल्यानंतर ते पैसे घेतो किंवा कोणत्या लालसामुळे ते दुसऱ्या पक्षामध्ये जातो. म्हणजे लाखो जे मतदार आहे त्यांचा धोका धोका करण्याचं हे काम करतं. म्हणून हे पर्सेंटेज कमी होत आहे, ते देशासाठी चिंतेची बाब आहे. माझ्या माझी अपेक्षा आहे की येणारा लोकसभामध्ये याच्यावर सविस्तर चर्चा व्हायला पाहिजे की आपण लोकांचा मोरल कसा बूस्ट करता येईल आणि लोकांना का बंधनकारक करता येईल की पाच वर्षामध्ये एकदा तरी तुम्ही मतदान करायला या.